या आठवड्यात लोकसभा निवडणुकांची घोषणा होणार अशी चर्चा सुरू आहे. सर्व पक्षांनी निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली असून महायुतीमध्ये जागावाटपासाठी बैठका सुरू आहेत. महाविकास आघाडीमध्येही जागावाटपाबाबत बैठका सुरू असून काल खासदार शरद पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी जाहीर केली आहे. बारामतीमध्ये यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान आता बारामती लोकसभा मतदारसंघात शिवसेना नेते विजय शिवतारेही आव्हान देणार असल्याची चर्चा सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात पुरंदर, भोरचाही खासदार पाहिजे. आम्ही का म्हणून यांना मतदान 10-10 वेळा करायचं? आम्हाला काहीच मिळालं नाही. याच ठिकाणी अजित पवार यांनी विजय शिवतारेंचा अपमान केला होता. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आली आहे, असं चॅलेंज विजय शिवतारे यांनी अजित पवार यांना दिलं.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.